नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशाख महिना सुरू झालेला आहे आणि वैशाख महिना पूजा आणि इतर धार्मिक कार्यात वैशाख महिन्याचे खूप महत्त्व मानले आहे. या महिन्यात दान आणि याशिवाय गंगा स्नान करून भगवान विष्णू आणि महादेवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे केल्याने त्रिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. वर्षातून एकदा वैशाख महिन्यात भाविकांना बाकी बिहारीचे देखील दर्शन केले जाते. भगवान विष्णू आणि शिव यांची पूर्ण भक्ती आणि श्रद्धापूर्वक पूजा या महिन्यात केली जाते. तर अशा प्रकारे आपण वैशाख महिन्यात पूजापाठ करू शकतो. या संपूर्ण महिन्यात सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी उठून स्नान करावे. यानंतर प्रथम सूर्याला जल अर्पण करावे. यानंतर भगवान विष्णूला तुळशीचे पान जरूर अर्पण करावे आणि चंदन, पाणी, फुले, पिवळ्या अक्षदा देखील अर्पण कराव्या. यानंतर नारायणाच्या मंत्राचा जप करावा. तुम्हाला जो पण मंत्र शक्य होईल तो तुम्ही जप करायचा आहे. जे ओम नमो भगवते वासुदेवाय विष्णवे नमः, तुम्हाला जोही मंत्र शक्य होईल तो तुम्ही करा. विष्णू सहस्रनाम किंवा गीतेचे पठण करा. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाला स्वतःचे रूप असल्याचे वर्णन केले आहे. शिवमंत्रांचा देखील आपण जप करायचा आहे. यामध्ये तुम्ही मृत्युंजय मंत्राचा देखील जप करू शकता. शक्य असल्यास या संपूर्ण महिन्यात आपल्या क्षमतेनुसार दान करावे किंवा गरजूंना अन्नदान द्यावे. शिवलिंगाला पाणी अर्पण करा. या संपूर्ण महिन्यात तुम्ही मंदिरात जाऊन शिवलिंग आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. जर तुमची इच्छा असेल तर मंदिरात शिवलिंगावर पाण्याने भरलेला कलश स्थापित करावा. मान्यता आहे की कलशातून पडणाऱ्या प्रत्येक थेंबासोबत समस्यांचाही अंत होतो. तुम्ही घरामध्ये पारद शिवलिंगाला पंचामृताने स्नान घाला. जर आपल्या घरात पारद शिवलिंग असेल तर आपण शिवलिंगावर महिनाभर दररोज दूध, दही, मध, तूप आणि पाण्याने अभिषेक करावा. यानंतर शिवलिंगाला चंदन लावा आणि दीप प्रज्वलित करा आणि रुद्राक्षाच्या जपमाळेसह 108 वेळा शिव मंत्राचा जप करावा. असे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे सेवा करू शकतात. आजाराचा त्रास होत असेल तर वैशाख महिन्यात दुधामध्ये काळे तीळ घाला आणि शिवलिंगावर अर्पण करा. याचा चमत्कारिक उपाय दिसून येतो. धार्मिक ग्रंथानुसार या महिन्यात भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. या महिन्यात ओम माधवाय नमः मंत्राचा नियमित 11 वेळा जप केला पाहिजे. असे सांगितले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या साऱ्या समस्या दूर होतात.
असे मानले जाते की या महिन्यात पाणी, गूळ, सातू, तीळ इत्यादी गरजू लोकांना दान केल्याने साधकाला विशेष फळ मिळते. एवढेच नाही तर पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्या व्यक्तीची सर्व पापे देखील नष्ट होतात. या महिन्यात अतिउष्णतेमुळे काही विशेष गोष्टींचे दान करणे लाभदायक ठरते. या महिन्यात तुम्ही गरजू लोकांना छत्री, चप्पल, पाण्याच्या बाटल्या इत्यादी दान करणे आणि पशुपक्ष्यांना पाणी आणि अन्नदान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने माणसाला 1000 राजसूय यज्ञाप्रमाणे फळ मिळते. असे म्हणतात की या महिन्यात सावलीचे झाड लावल्याने माणसाच्या जीवनात आनंद येतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये वैशाख महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला गेला आहे. याच महिन्यात अक्षय तृतीया सणही साजरा केला जातो. अशा स्थितीत या महिन्यात सोने चांदीसारख्या शुभ वस्तूंची खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबात सुखशांती नांदते. तसेच या महिन्यात तुळशीची पूजेला देखील खूप महत्त्व आहे. विष्णू पुराणानुसार वैशाख महिन्यात विष्णूची पूजा केली पाहिजे. असे केल्यास 1000 पटींनी लाभ होतो. या महिन्यात प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व आहे, विशेषतः गुरुवारचा दिवस. गुरुवारी विष्णूची पूजा करण्यासोबतच तुळशी मातेची देखील पूजा करावी, कारण तुळशी मातेला लक्ष्मीचे रूप मानले जाते. या महिन्यात तुळशीसमोर दिवा लावावा. तर वैशाख महिन्यात विष्णूसह लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी सकाळी स्नान करून तुळशीसमोर साजूक तुपाचा दिवा लावावा. तुम्ही हा मातीचा देखील दिवा लावू शकतात. दरम्यान एका भांड्यात हळदीचे 7 हळकुंड ठेवा. तुळशीसमोर गूळ आणि हरभरा ठेवा. आता एका भांड्यात पाणी घ्या आणि हातात थोडे थोडे पाणी घेऊन आपले नाव आणि गोत्राचा उच्चार करत ते पाणी हळकुंड असलेल्या भांड्यात सोडत राहा. असे उपाय केल्याने देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी वरीलपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्ही करायचा आहे, कारण वैशाख महिन्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही भगवान विष्णूची पूजा करायची आहे आणि त्यासोबत लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. यामुळे भगवान विष्णू आणि लक्ष्मी दोघेही आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होतात. तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो तुम्ही नक्की करा आणि सांगितलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.